Hello everyone and welcome to MPSC Point. मित्रांनो, 25 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या राज्यसेवा एक्झामविषयी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तीच ऑफिशियल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सो चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यसेवा एक्झामविषयी अपडेट बघण्यापूर्वी बघा एक छोटीशी तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे जी तुमच्या उपयोगाची ठरू शकते. बघा, आपण एक करंट अफेअर्सची बॅच लॉन्च केलेली आहे 2023-24 या वर्षासाठी. त्यामध्ये 1 जानेवारी 2023 ते 30 जून 2024 पर्यंतचे सर्व चालू घडामोडी कव्हर केलेले आहेत. त्याचे तुम्हाला हँड रिटन नोट्स मिळतील आणि 2023 हे जे संपूर्ण वर्ष आहे तर त्यातील व्हिडिओ लेक्चर्स देखील मिळतील. सॅम्पल व्हिडिओज तुम्ही बघू शकतात, यूट्यूबला मी ऑलरेडी टाकलेले आहे करंट अफेअर्सचे. हे फक्त तुम्हाला 99 रुपीजमध्ये मिळणार आहे. तुम्हाला फक्त त्यासाठी एवढं पेमेंट जे आहे ते या दिलेल्या नंबरवरती करायचं आहे. स्क्रीनवर तुम्हाला नंबर शो करतो किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तिथे पेमेंट करायचं आहे. So you will get the entire content. So आता टॉपिककडे येऊया. बघा, आयोगाने 22 ऑगस्ट रोजी म्हणजे कालच आयोगाने एक नोटिफिकेशन पब्लिश केलेलं आहे. ते परीक्षेच्या आयोजना संदर्भात आहे आणि त्यामध्ये एक्झाम जी आहे ती महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा मित्रांनो येणाऱ्या रविवारी म्हणजेच 25 ऑगस्ट 2024 रोजी होणार होती. पण त्या संदर्भात जे काही बघा विविध कारणं आहेत ते कारणं मी तुम्हाला सांगतो. तर त्या कारणामुळे आयोगाची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे आणि जी नवीन डेट असेल एक्झामची ती आयोगाद्वारा आपल्याला ऑफिशियली कळवण्यात येईल. सो ऑफिशियल अपडेट ही आहे. बघा, 8च दिवसांपूर्वी किंवा यापूर्वीच 5-6 दिवसांपूर्वी आयोगाने सांगितलं होतं की परीक्षा वेळेवरच होतील आणि मुलं त्या हिशोबाने तयारी करत होते, पण तर एक्झाम वेळेवर पोस्टपोन करावी लागली. सो आता पोस्टपोन का केली त्याचे रिझन्स तुम्हाला सांगतो. यासंबंधी 2-3 गट पडले बघा की एक्झाम पुढे जायला हवी की नको. सो त्यासंबंधी जे रिझन्स आहेत ते तुम्हाला सांगतो. तर बघा, पहिलं जे रिझन आहे ते म्हणजेच की 25 ऑगस्ट 2024 रोजी IBPSची देखील एक्झाम होती आणि राज्यसेवेची एक्झाम होती, म्हणजे दोघंही एक्झामच्या डेट्स ज्या आहेत त्या ओव्हरलॅप होत होत्या. त्यामुळेच IBPSला ज्यांचा पेपर होता म्हणजे IBPSचा ज्यांचा पेपर होता त्यांची अशी मागणी होती की राज्यसेवा एक्झाम पुढे जायला हवी किंवा पोस्टपोन व्हायला हवी. हा एक गट होता. Then दुसरा गट होता की आम्ही राज्यसेवेच्या एक्झामसाठी समाज कल्याणचा जो आमचा पेपर होता तो दूर सेंटर आल्यामुळे दिलेला नाही, त्यामुळे राज्यसेवेची एक्झाम वेळेवर व्हावी, कारण आमचं नुकसान झालेलं आहे, आम्ही हा पेपर वेळेवर दिला नाही समाज कल्याणचा. त्यानंतर आणखी एक रिक्वेस्ट अशी होती या आंदोलनामध्ये जे पुण्यामध्ये सुरू होतं, तर त्यामध्ये कृषी जागा ज्या होत्या म्हणजे कृषी विभागाच्या ज्या जागा होत्या राज्यसेवेमध्ये ज्या यायला पाहिजे तर त्या आलेल्या नव्हत्या, म्हणजे संवर्गाच्याच जागा नसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती. आणि मित्रांनो, सर्व महत्त्वाचं म्हणजे की एक्झाम पुढे जाईल पुढे जाईल या स्वरूपामध्ये नियोजनच मुलांना करता येत नव्हतं, त्यामुळे हे सर्व जे आंदोलन आहे ते सुरू होतं. हे सर्व रिझन्स आहे की ज्यामुळे आयोगाला बैठक घ्यावी लागली, गव्हर्नमेंटवरती थोडं प्रेशर आला आणि त्यामुळेच ही एक्झाम पुढे गेलेली आहे. एक्झामची जशी नवीन डेट येईल तसं मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. सो तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. मला जर या कोर्समध्ये इंटरेस्ट असेल so you can definitely go for it. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.